अध्याय चौथा. इंद्रादी देवता द्वारा दुर्गाचंडी महाबली देवीचे मांडले स्तोत्र ती देवता वरदान दे ध्यान. ओम काला भ्राजी कटाक्षे अरिकुल भयदा चंद्रभाळी जियेशी शंखा चक्र कृपाणा त्रिशुकरधरा धारी नेत्रत्रयाशी सिंहस्कंधाधिरूढा त्रिभुवनाखिला पूर्ण तेजे करीजे. घ्यावी दुर्गा जयाख्या सुरमुनी भवती सेविती सिद्धिशिजे. ओम ऋषिरुवाच. दुर्गा महान महिषासुर दैत्य मारी शक्रादिदेव नमना लीन होती भारी. लावण्यांग फुलती यश सौख्यदाने देवी स्तोत्र करीती सुरनम्रतेने. जी विश्वव्यापक सदा जगदात्मशक्ती ते देव स्वर्ग भुवनी जिचिया विभूती. जी पूजनीय ऋषी देव जगज्जनाला होती एस नमिता हितदा आम्हाला. ठावा प्रभाव नजीचा भगवा अनंता ब्रह्मा शिवानवद्वे नित स्तोत्र गाता. ती चंडिका अखिल जगत परिपालनाचा वाहो विचार शुभ मंगल भावनांचा. जी पुण्यवंत सदनांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सुवृद्धा सद्बुद्धी उर्मी. श्रद्धा महान कुलीनांतरी लाजयशी पाळी जगास नमितो तिची आपदासी. नावर्णवे त्वदीय रूपांचित ऐसे ते शौर्य असुरा नाशक सौर जैसे. जी देव दैत्य समरी सकळात शूर चारित्र्याद्भुत कसे स्तौमी अपार. तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ नेने हरिहर तुला नच दोष धूळ. आधार तूच सकल जगदंश भूता अव्यक्त तुझ परमा प्रकृती समस्ता. स्वाहा स्वरूप तुझे न तव नाम घोषे यज्ञात होती सुरतृप्त त्वदीय श्वासे. श्राद्धात तृप्ती पितरा तव कारणाने तेने स्वदा जन तुला म्हणतात माने. जो मोक्ष साधनाउचित महाव्रतांचे तत्वज्ञ संयमी जना बहुमोल त्याजे. अभ्यासती मुनी जया निगमापताला विद्यापरा तुच न तु अन्य तुझ्या रूपाला. तू शब्द ऋगु यजु आणि सुसाम छंदा ऐश्वर्य शतत्रय श्रुती धनधान्य मुद्रा. तू भूमी आणि कृषी शास्त्र कृषी कयाती पीडा निवारकशी तूच भाग्यमूर्ती. शास्त्रज्ञ होती तुझ दृढ शक्ती मेधा नौका त्वदीय बळ तारी प्रपंच बाधा. तू कैटभारी हृदय तवत्स चिन्ह गौरी तुझा शिवकरी अतिथोर मान. ईषत सुहासमला शशी पूर्ण बिंबा लावण्य कांती कणका सुकुमारी अंबा. पाहोनी क्रोध चढला महिषासुराशी केला प्रहार नवला वह मातयशी. चंद्रानने भ्रुकुटी क्रुद्ध तुझ्या भयान ज्या पाहता महिष न तो नच सोडी प्राण.
भीलकाल ही जया बघता मुखाला, पाहोन ते नच विनाश तरी खळाला. संतुष्ट तू जग जगाहित लाभ होतो, क्रोधे तुझ्या अमित वंश विनाश होतो. प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तव लोचनाशी, त्वा मारिले सहकळा महिषासुराशी. तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा, लाभे यशस्वीवर उज्ज्वल धर्म त्यांचा. श्रीपुत्र सेवकतया मिळतात योग्य, धन्यत्व पावती जगी मिळवून श्रेय. धर्मानुसार सुकृती करीती सुकर्म, ते भोगती तव कृपायुत सर स्वर्गधाम. तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती, त्रैलोक्य कर्मफळ लाभ तुझे होती. नामे तुझ्या भयहरे भवपीडितांचे, ते बुद्धी तेज जगती हित इच्छुकांचे. दारिद्र्य दुःख भयहारिणी एक तुझी, सर्वोपकारिणी बिद्रावली ते तुझेची. पावत सौख्य जन या शुभकामनेने, तुम्हारे शिखर जना रनिशूरतेने. ते नरकगामी भवसागरी मुक्तवाया, दैत्या जनावरसी तू सदैरनाया. त्वद दृष्टिपात जरी जाळील विश्वसारे, संहारिशी असुर तू श्री शस्त्रभारे. स्पर्शे पवित्र रिपू होऊन उद्धरावा, हा भाव तो मन तव मनात इथे असावा. पाहुनी खडग त्रिशूलाची महान दीप्ती, अंधत्व येना बल कोण नेत्री. चंद्रानने तव सुदर्शन जास होते, अंधत्व येईल तयास कसे तरी ते. दृष्टा पराभूत करी तव देवी शील, लावण्य कांती तव चिद्रूप ते अतुल. निर्गव होती सुर स्वर्गी तुझ्या बलाने, तू जिंकिशी रुपदळा करुणार्द्र प्राणे. लावण्य सुंदरी जिला रिपु कापत आहे, गेथोर कोण तुझहीन जगात आहे. युद्धात निष्ठुर कृपा हृदयात भारी, ऐशी तू एक वरदायिनी दिव्य नारी. संहारिले हरिदळे त्रैलोक शांते, दैत्यास स्वर्गपद देशी विचारवंते. आम्हा दिले अभयत्वा चिरंजीव केले, माते तुला नमन ठेवणी पायी भाळे. शूलाने रक्ष हे देवी, खडगाने रक्ष अंबिके. रक्ष धनुष्य टंकारे घंटा ध्वनी करोणिया. पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षावे चंडिके अमा. त्रिशूल घेऊनी हाती रक्षी उत्तर ईश्वरी. भयकारी मनोहारी त्रिलोकी तुझी जी रूपे, आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्या गुणे. खडग शूल गदा हाती अंबिके शस्त्र जे तुझ्या, ते सर्व घेऊन आम्हा संरक्षावे तुवा सदा. ऋषिर्वाच जगन्माता महादुर्गा सविली अशी आपरी. दिव्य पुष्पगंधमाला देवी पूजती देवता. दिव्य धूप भक्ती भावे सुगंध अर्चिते तिला. प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत. देवी वाच तुमचे मणी जे इच्छा मागावा वर तो मला. देव वाच भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे. महिषासुर तो वैरी ठार केला तुवारणी. तरी द्यावे आम्हा काही इच्छिशी तू महेश्वरी. आठविताच भेटावे सौख्य हो नामधारका. संकट निस्तरावे गे गाती जे स्तोत्र त्याची ये. वैभव वित्त समृद्धी संपत्ती श्री मिळोतया. आंबे त्वा प्रसन्न वदने प्रसन्न असणे सदा.
ऋषिर्वाच. प्रसन्न केली देवानी भद्रकाली जगदिता तथा सुवर देवनी झाली गुप्त तिथे नृपा. त्रिलोक हितकर्ती जी देवांच्या देही जन्मली तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर. पुढे देवहितासाठी शुंभ निशुंभ नाशवी गौरीपासून घे जन्म कथा सुंदर देवीची. यथावत सांगतो ऐसा प्रसंग पूर्ण तो आता सर्व हे लोक रक्षाया प्रकटती पुन्हा पुन्हा. हरि ओम श्री चतुर्दश प्राकृत भावटिकां श्री मार्कंड पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्मे चतुर्थोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उद्योस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.